नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. आरशात देवाचे प्रतिबिंब दिसणे हे शुभ की अशुभ, जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कधी तुमच्या आरशात देवाचे प्रतिबिंब तुम्हाला दिसले का? जर दिसेल असेल तर तुमच्या मनात हा प्रश्न आलाच असेल की देवाचे प्रतिबिंब दिसणे हे शुभ आहे की अशुभ आहे. कारण काही जण म्हणतात की हे चांगलं असतं, काही म्हणतात की याचा परिणाम उलट होतो, वाईट होतो. पण खरं काय आहे तर वास्तुशास्त्र काय सांगते की आरशात देव देव किंवा देवाचे संपूर्ण चित्र दिसणे हे शुभ असतं की अशुभ असतं, जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण माहितीला सुरुवात करूया. आता आपण सगळेजणच घरात आरसे वापरत असतो. कोण सजावटीसाठी वापरतं, कोणी दरवाजाजवळ ठेवतं, तर काही जण बेडरूममध्ये सुद्धा आरसे ठेवत असतात. पण तुम्हाला माहीत आहे का, आरसा हा फक्त आपल्याला चेहरा दाखवायचं काम करत नाही, तर तो घरातील ऊर्जा हा परावर्तित करण्याचं आणि सर्वात शक्तिशाली असा हा आरसा हा घटक आहे. तर आरसा हा आपलं आयुष्यसुद्धा बदलून ठेवायचं काम करायचं. ते जर आपण योग्य दिशेला जर आरसा ठेवला तर आरजा आरसा हा आपलं आयुष्यसुद्धा बदलू शकतो आणि आपल्या आयुष्यात गरिबीसुद्धा आणू शकतो. तर अशा ह्या आरसा घरातील ऊर्जा हा परावर्तित परावर्तित करणारा असा शक्तिशाली असा हा घटक आहे. तर आरसा म्हणजे प्रतिबिंबाचा खेळ आहे. जेव्हा त्या प्रतिबिंबात जर आपल्याला जर देव दिसले तेव्हा ते साधे दृश्य नसतं, ते आपल्याला शुभ ऊर्जेचं संकेत देत असतं. तर जर आरशात जर देवाचे प्रतिबिंब स्वच्छ, सुंदर आणि स्पष्ट जर दिसत असेल तर ती अत्यंत गोष्ट शुभ म्हणली मानली गेली पाहिजे. कारण आरशात सुद्धा देवाचे प्रतिबिंब हे आपल्याला स्वच्छ, सुंदर आणि स्पष्ट दिसले पाहिजे. आपल्याला देवसुद्धा आपल्याला त्यातून स्पष्ट दिसले पाहिजे. आता हे प्रतिबिंब दिसणे म्हणजे अत्यंत शुभ असं म्हणतात. आता हे प्रतिबिंब म्हणजे देवाची कृपा. हे प्रतिबिंब दिसणे म्हणजे आपली देवाची कृपा आपल्यावर आहे असा त्याचा अर्थ होतो. तर अशा घरात, ज्या घरात देवाचे प्रतिबिंब आरशात दिसते तर अशा घरात शांती, आनंद आणि आर्थिक स्थिरता ही कायम राहत असते, असं ह्या त्या घरात त्याचं महत्त्व आहे. पण आता इथं लक्षात ठेवा की ठेवणं हे महत्त्वाचं आहे. जर त्या आरशात देवाचे प्रतिबिंब जर तुम्हाला जर उलट दिसत असेल, अस्पष्ट दिसत असेल, तुटक स्वरूपात जर दिसत असेल तर वास्तुशास्त्र सांगतं की ही नकारात्मकता ऊर्जा निर्माण करू शकते. आरशात सुद्धा देव दिसणे कसे दिसतात यावर सुद्धा ही ऊर्जा अवलंबून असते. जर तुम्हाला जर आरशात देव जर व्यवस्थित जर स्पष्ट जर दिसत असेल तर ते हे शुभ संकेत आहे. जर आरशात जर देव तुम्हाला जर उलट दिसत असेल, अस्पष्ट दिसत असतील, तुटक स्वरूपात जर दिसत असेल तर ही गोष्ट म्हणजे वास्तुशास्त्र सांगतं की हे अशुभ आहे, नकारात्मकता ऊर्जा आपल्या घरात निर्माण करू शकते असा आपण ह्याचा अर्थ धरायचा आहे. आणि अशा वेळेस जिथे अस्पष्ट देव दिसतात, जिथे अ तुटक स्वरूपात जर देव उलटं दिसतात तर अशा वेळेस त्या घरात ताणतणाव आणि आर्थिक अडचणी आणि अस्वस्थता वाटू शकते असा त्याचा अर्थ आहे. त्या आरशात देव कसे दिसतात त्याच्यावर ते आरशाचे शुभ अशुभ हे आपण ठरवायचे आहे. तर अर्थ आरशात देवाची प्रतिमा दिसणे म्हणजे देव देव स्वतः तुमच्या दर्शन तुम्हाला दर्शन द्यायसाठी येत आहे असा त्याचा अर्थ असतो. आता ही भावना, भक्ती आणि आत्मविश्वास आपल्याला वाढत असतो. पण आरशाची जागा, आरसा तुम्ही कोणत्या दिशेला ठेवणे ठेवता हेही तेवढेच महत्त्वाचं आहे. म्हणजे दिशा दिशा कोणत्या दिशेला ठेवता, आरसा तुमचा किती स्वच्छ आहे हे सगळे महत्त्वाचं आहे. जर आरसा जर तुमचा जर धुळीने जर माखलेला असेल, अशुद्ध जर असेल तर देवाच्या पवित्र जागे जागेच्या मागे जर तुम्ही आरसा जर ठेवला असेल, म्हणजे देवाच्या जरी मागे जर तुम्ही जर आरसा ठेवला असेल तर देवाचे प्रतिबिंब, तर हे सगळं देवाचे प्रतिबिंब जर विकृत दिसत असेल, उलटं दिसत असेल तर त्याचे परिणाम हे आपल्याला उलटच होणार, आपल्याला नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरात प्रवेशच करणार. मग नेहमी तुम्ही आरसा हा उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला ठेवायचं हे तुम्हाला मी आधी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. आणि तो जर देवघरात किंवा पूजास्थळी जर ठेवायचे असेल तर नेहमी आरसा हा तुम्ही स्वच्छ आणि योग्य कोनात ठेवायला पाहिजे, ज्या देवाचे प्रतिबिंब हे स्पष्ट तेजस्वी दिसत दिसत असेल तर तुमच्या घरात हा शुभच परिणाम तुम्हाला पाहायला मिळणार. तर अशा आरसा ठेवण्यासाठी सुद्धा काही नियम आहेत की त्या नियमाप्रमाणे तुम्ही जर आरसा ठेवला तर तुमच्या घरात शुभ परिणाम तुम्हाला बघायलाच मिळणार. म्हणजे आरसा नेहमी तुम्ही रोज साफ स्वच्छ सुंदर हा ठेवलाच पाहिजेत की त्याच्यावर जर तुम्ही जर तो रोज साफ नाही केला, धूळ असेल तर ती ऊर्जा अडते आणि घरात ही नकारात्मक ऊर्जा ही तयार होत होत असते. त्यामुळे आरसा नेहमी आपण स्वच्छ ठिकाणी जिथे उजेड आहे, धूळ येणार नाही अशा ठिकाणी आपण आरसा हा पण ठेवायचा आहे. जर देवाच्या प्रतिबिंबाचे प्रतिबिंब देवाच्या प्रतिमेचे जर प्रतिबिंब जर आरशात जर दिसत असेल तर ते स्पष्ट आणि पूर्ण दिसते का याची तुम्ही आधी पहिल्यांदा खात्री करा. तुमच्या देवघरात जर आरसा आहे, जर त्या देवात जर त्या आरशात तर देवाचे प्रतिबिंब पूर्ण दिसते का बघा, ते स्पष्ट दिसते का पहा. ते जर दिसत नसेल तर घरात तुमच्या नकारात्मकता ऊर्जा ही येत आहे हा त्याचा अर्थ आहे. जर आरशाच्या मागे नकारात्मकता वस्तू जर तुम्ही म्हणजे काळा पडदा किंवा कचऱ्याचं डस्टबिन जर ठेवलं तरी त्याचा परिणाम तुम्हाला नकारात्मकता ही ती अशुभ परिणाम तुम्हाला दिसणार म्हणजे दिसणारच. तर आरशावर जर क जर आरसा हा तुटलेला आहे किंवा क्रॅक झालेला असेल, जर त त्याला तडे गेले असेल तर असा आरसा आपण घरात मुळीच ठेवायचा नाही. कारण असे आरसे हे अशुभ परिणाम आपल्याला हे दाखवत असतात. त्यामुळे आरसा हा कधीही क्रॅक झालेला, तुटलेला किंवा <coughs> क्रॅक झालेला जर असेल तर त्वरित हा आरसा आपण बदलायचा आहे. आणि जर आरसा हा तुम्ही जर बेडरूममध्ये झोपाच्या ठिकाणी जर ठेवत असाल तर त्या आरशामध्ये जर तुमचं पूर्ण शरीर जर शरीर झोपताचे प्रतिबिंब जर त्या आरशात जर दिसत असेल तर ते अस्वस्थता निर्माण करू शकते, तुमच्या घरात नकारात्मकता ऊर्जा ही निर्माण करू शकते. त्यामुळे बेडरूममध्ये शक्यतो आरसे हे ठेवायचे नाही. जर ठेवणार असाल तर तुम्ही झोपता त्याचे प्रतिबिंब जर आरशात दिसणार असेल तर ते आरसे त्या ठिकाणी मुळीच ठेवायचे नाही. म्हणजे आरशात देव दिसणे जेवढे शुभ असू शकते तेवढेच अशुभसुद्धा असू शकते. तर अशा ह्या सगळ्या प्रतिबिंबाच्या स्वरूपात आरशाच्या दिशेवर अवलंबून असतं. आरसा कोणत्या दिशेला लावला आहे, आरसा क तो कोणत्या धूळ अस्वच्छ आहे का, असे जर आरसे असेल तर ते आरसे तुम्ही ते स्वच्छ करा आणि योग्य दिशेला लावा आणि श्रद्धेने ठेवा, तर तो देवाचा आशीर्वाद तुमच्या घरात हा नक्की येणार. आणि जर तुम्ही जर दुर्लक्ष केले, चुकीच्या ठिकाणी जर ठेवलं तर तुम्हाला अनेक <clears throat> अनेक वस्तू जर अडथळे निर्माण क येणार होणारच. म्हणून लक्षात ठेवा, देव आरशात नाही तर तुमच्या श्रद्धेत आहे आणि श्रद्धा जर स्वच्छ असेल तर आरसा हा शुभच ठरेल. त्यामुळे आरसा ठेवताना तुम्हाला सांगितलेले नियम पाहूनच आरसा तुम्ही हा ठेवा. तर तुमच्या घरातसुद्धा तुम्ही आरस तुमच्या घरातसुद्धा आरसा देव देव देवाच्या ठिकाणी आहे का, तर त्यात तुम्ही नीट नक्की बघा की त्याचे प्रतिबिंब कसं दिसतंय, हे ते आरसा कसा आहे, स्वच्छ आहे का, तुटलेला आहे का, त्या आरशाचे देव प्रतिबिंब पूर्ण दिसतंय का, याची पूर्ण खात्री करूनच तुम्ही ते आरसा न देवघरात ठेवा. तर असं हे वास्तुशास्त्र धनप्राप्तीच्या साठी हे हे नियम आवश्यक आहे. तर हे सर्व नियम पाळून आरसा तुम्ही देवघरात ठेवा. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.